हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi Moments in Europe. तर आता आपण जाणार आहोत इंट्राटोईनच्या सेकंड फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअर मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवलेला आहे. कुणी बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मी एकदम पारखून बघत आहे की ही डॉल कशी सजवलेली आहे. छान छान क्रिसमस रिबन्स, डिस्को बॉल्स वापरून ही एक सुंदर अशी डॉल डेकोरेट केलेली आहे. ही डॉल प्रत्यक्ष बघताना अगदी असं हिऱ्यांनी जडलेली, लखलख लखलख करणारी दिसत होती. व्हिडिओमध्ये तेवढा इफेक्ट येत नाही, कारण तिथे ब्ल्यू लाईट्स त्यांनी वापरलेले आहेत. मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला Christmas trees दाखवलेले, पण ह्या फ्लोअरचा आपण Christmas trees बघितले तर एकही क्रिसमस ट्रीचं डेकोरेशन यांनी रिपीट केलेलं नाही आहे. हा अँटिक पीसनी डेकोरेट केलेला Christmas tree आहे. दिसायला खूप सुंदर दिसत आहे. एवढे ऑर्नामेंट्स आहेत की Christmas trees दिसत नाही आहे. हे बघा, किती क्यूट आहे ना. हा Christmas tree सॉफ्ट टॉयज वापरून डेकोरेट केलेला आहे. खरंच या शॉपमध्ये क्रिसमससाठीच्या सजावटींचं सुंदर आणि अप्रतिम कलेक्शन आहे. हे बघा, हे डायमंड थीमचे ऑर्नामेंट्स. जर हे डायमंड थीमचे ऑर्नामेंट्स आपण झाडावरती लावले तर झाड कसं एकदम लखलखीत आणि अगदी राजेशाही लुक येईल. इथे तुम्हाला दिसतील golden, silver, purple, green, orange अशा वेगवेगळ्या कलरच्या डायमंड्सनी हे बनवलेले आहेत.
हे सुंदर असे डायमंड थीम ऑर्नामेंट्स जेवढे दिसायला सुंदर आहेत तेवढेच कॉस्टली सुद्धा आहेत. तुम्हाला यातला ऑर्नामेंट कुठला आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता होता नेक्स्ट डिपार्टमेंट लाईट्सचा. खरंच क्रिसमस ट्रीला खरी शोभा तर लाईट्सनीच येते. हे जे तुम्हाला लाईट्सचे Christmas trees दिसत आहेत हे आउटडोअर Christmas tree आहेत. तुम्ही गार्डनमध्ये बाहेर लावू शकता. अगदी पांढऱ्या क्लासिक लाईट्स पासून colourful lights, warm lights available आहेत आणि त्याचबरोबर रेनडियर, स्टार असे वेगवेगळ्या प्रकारच्या शेपमध्ये सुद्धा हे अवेलेबल आहेत. खरंच किती मॅजिकल दिसत आहे ना हे. आता आपण आलो आहोत दुसऱ्या शोपीसच्या सेक्शनला. हे असे सुंदर असे शोपीस आहेत जे आपण क्रिसमस ट्रीच्या बाजूला ठेवू शकतो. या सगळ्या शोपीसना त्यांनी अँटिक लुक दिलेला आहे. जुन्या टाइमच्या टीव्ही मध्ये सांताक्लॉज दाखवलेला आहे, चिमणीमध्ये, तर हे दिसायला खूप सुंदर दिसत होतं आणि त्याचबरोबर त्याला म्युझिकही आहे. याला म्हणतात snow stand with Santa Claus. या स्टँडमुळे घरामध्ये एक मॅजिकल क्रिसमसी लुक येऊन जातं.
हा आहे गोल्डनी भरलेला, डोळ्याचे पारणं फेडील असा मोठा Christmas tree. हा Christmas tree same to same आपण इंग्लिश क्रिसमस मूवीजमध्ये बघतो तसाच दिसत आहे. इथेच आपला हा सेकंड फ्लोअर बघून झालेला आहे. इंट्राटोइन हे एक गार्डन शॉप असल्यामुळे, गार्डन चेन असल्यामुळे इथं खूप सुंदर अशी नर्सरी सुद्धा आहे. ती आम्ही जाता जाता बघून जाऊ. तुम्हाला जर झाडांची आवड असेल तर मी ते दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवेनच. काल शॉपमधून आल्यानंतर Christmas trees बघून निया मागे लागलेली की मला घरातला पण Christmas tree आजच डेकोरेट करायचा आहे, पण खूप लेट झालेला कारण जेवण वगैरे पण करायचं होतं घरी येऊन, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी Christmas tree डेकोरेट करत आहोत. हे आर्टिफिशियल Christmas tree आम्ही 2-3 वर्ष झालं यूज करत आहोत. क्रिसमस संपला, न्यू इयर संपलं की ते डिसमेंटल करून एका बॉक्समध्ये ठेवायला फार इझी होतं. चला आता आपण Christmas tree उभा करूया. तर पहिल्यांदा स्टँड लावून त्याच्या वरचे भाग एकमेकांमध्ये जोडायचे आहेत. तर मी हे दरवर्षी कलर कोडनुसार व्यवस्थित बांधून ठेवते, त्यामुळे मेस होत नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल रेड, व्हाईट, ग्रीन कलरचे कलर कोड, त्यानुसार त्याचे ब्रांचेसही बांधून ठेवलेले आहेत. आता प्रत्येक फांदीला नीट पसरवून मोकळं करून घेऊ, म्हणजे झाड कसं एकदम भरगच्च दिसून येईल.
निया फार आनंदी आणि एक्सायटेड असून तिला या झाडांच्या फांद्या उघडायला खूपच मज्जा येत आहे. झाडाच्या वरचा शेवटचा भाग तिचा हात जरी पोचत नसत असला तरी मम्मा मलाच लावायचा आहे म्हणून मागे लागली आहे. फायनली झाड तर सेट झालंय, पण अजून सजावट बाकीच आहे. झाड सेट करता करता नियाच्या झोपायचे टाइमही झालेला आहे. तिची उद्या स्कूल आहे, त्यामुळे पुढील व्लॉगमध्ये मी लाईट्स आणि ऑर्नामेंट्स कसे लावलेत हे दाखवणार आहे, तर तुम्ही नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. हा व्लॉग मी इथंच संपवते आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.